आजकालच्या शिक्षण पद्धतीनुसार मुलांना शिकवलेलं खूप छान पद्धतीने समजतं. त्यांची ग्रहणशक्तीही खूप अफाट असते. परंतु अभ्यास लक्षात असूनही मुलांच्या बुद्धीला चालना देणाऱ्या गोष्टींची कमतरता असल्यामुळे पालक त्यांना अभ्यासात मग्न आणि आनंदी ठेवू शकत नाहीत व मुलं सर्व येत असूनही अभ्यासाला कंटाळतात. मुलांनाच आपण काही कमी देत आहोत असे आपल्याला वाटू लागते, ज्यामुळे मुलं इतर गोष्टीत जास्त लक्ष देऊ लागतात. त्यांचा अभ्यासाचा आनंद वाढावा व ते स्पर्धेत राहिल्यामुळे अभ्यासाची इच्छाशक्ती प्रबळ व्हावी या हेतूने आम्ही विद्यार्थ्यांसाठी घेत असलेली स्पर्धा परीक्षा म्हणजे माझा महाराष्ट्र प्रज्ञाशोध स्पर्धा परीक्षा.
नमस्ते. आजच्या या संगणकीय युगात लहान मुलांना जितकं देता येईल तितकं मोठ्यापणे फायदा होतो. आजकालचे युग हे स्पर्धेचे युग असल्यामुळे मुलांना त्यांच्या मनातील भीती दूर करण्याचे माध्यम म्हणजेच माझा महाराष्ट्र प्रज्ञाशोध स्पर्धा परीक्षा होय. पाचवी स्कॉलरशिप असो की नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा असो, ह्या परीक्षेचे बेसिक माझा महाराष्ट्र प्रज्ञाशोध स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पूर्ण होते. जे विद्यार्थी माझा महाराष्ट्र प्रज्ञाशोध स्पर्धा परीक्षेला बसलेले आहेत ते सर्व नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा असो की स्कॉलरशिप परीक्षा असो याला पात्र झालेले आहेत. तसेच आपल्या परीक्षेचे स्वरूप पहिली दुसरीसाठी दीडशे गुणाची परीक्षा असते, तिसरी ते सातवीसाठी दोनशे गुणाची परीक्षा असते. परीक्षेचे माध्यम मराठी, सेमी इंग्रजी, इंग्रजी. परीक्षेचे विषय मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हे असते. परीक्षेचे बक्षिसे प्रावीण्यपर, राज्यस्तरीय बक्षीस, टॅब व स्कॉलरशिप, रोख रक्कम दिली जाते. उत्तीर्णपर ट्रॉफी व सर्टिफिकेट दिले जाते. आपल्या पाल्याचे भविष्य निश्चित करण्यासाठी आजच माझा महाराष्ट्र प्रज्ञाशोध स्पर्धा परीक्षेत सहभागी व्हा व इतर माहितीसाठी आपण खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रुती लक्ष्मण सोळंके. मी इयत्ता सहावी या वर्गात शिकते. माझा महाराष्ट्र प्रज्ञाशोध या परीक्षेमुळे मला इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी या विषयात जे अवघड घटक होते ते घटक मला सोपे जाऊ लागले. या परीक्षेला बसल्यामुळे मला खूप सारा फायदा झाला आणि मी आता भविष्यात जितक्याही परीक्षा येतील त्या परीक्षा देण्यास तयार आहे.
नमस्ते, मी क्लास सिक्स्थमध्ये शिकतो. यावर्षी मी माझा महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षामध्ये सहभाग घेतला. यामुळे मला मॅथ व इंग्रजी आणि बुद्धिमत्तामध्ये खूप सारे फायदे जाणवले. जसं की मा मराठी आधी खूप वीक होतं, यामुळे मला मराठी ग्रामर जास्त समजत नव्हतं. माझा महाराष्ट्र प पब्लिकेशनच्या पुस्तकामुळे माझं मराठी ग्रामर खूप पक्कं झालं आणि या परीक्षेत मा मी सहभाग घेतल्यामुळे व फर्स्ट फर्स्ट क्रमांक आणून दाखवल्यामुळे मला टॅब, गोल्ड मेडल व ट्रॉफी भेटली. मी यावर्षी सहभाग घेतला, पुढच्या वर्षी देखील घेईल.
नमस्कार, माझे नाव श्रुती प्रकाश डिकले आहे. मी इयत्ता आठवीत शिकते. मला माझा महाराष्ट्र प्रज्ञाशोध या स्पर्धे परीक्षेमधून खूप अनुभव मिळाले. जसा माझा पहिला अनुभव असा होता, खरोखर असं वाटलं की ही परीक्षा खूप चांगली आणि ह्याचा भविष्यात खूप फायदा होणार.
नमस्कार, मी संतोष मोहिते, गेली पंचवीस वर्षे शिक्षण या क्षेत्रामध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहे. माझा महाराष्ट्र प्रज्ञाशोध स्पर्धा परीक्षा मी सातत्याने माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आयोजित करत आहे. याचा फायदा स्कॉलरशिप, नवोदय, त्याचबरोबर महाविद्यालयीन ज्या स्पर्धा परीक्षा आहेत नीट व जे ई सारख्या, यासारख्या परीक्षांसाठी सुद्धा या माझा महाराष्ट्र प्रज्ञाशोध स्पर्धा परीक्षेचा फायदा होत आहे. तरी सर्व पालक व विद्यार्थी यांना मी या ठिकाणी आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त या स्पर्धा परीक्षेचा लाभ घ्यावा व.
म्हणून मग माझा महाराष्ट्र प्रज्ञाशोध स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांचा सहभाग नक्की घ्या.